म्हणून बोलतोय तेव्हा त्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा ते थोडं त्याचं वाईट वाटतं आपल्याला. असो, माझं जरी नाव असलं तर ही सगळी लोकं, महादेवरावजी जानकर असेल, राजूजी शेट्टी आहे, वामनराव चटप आहे, अजितजी दादा नवले आहे, मला वाटते ते आमचे क्षीरसागरजी आहे, किसान सभा असेल, कराडे सर आहे, विठ्ठलजी तुपकरजी आहे, आमचे प्रशांत डिक्करजी आहे, आता जळगावचे आमचे नवीन संघटना त्यांनी निर्माण केली. ह्या अशा लहान लहान संघटना तयार झाल्याच पाहिजे. हे काही एकाची मक्तेदारी नसतं. आमचे गणेशजी निंबाळकर आहे, महेश बडेने खूप राष्ट्रीय सेवा संघाचे अध्यक्ष आमचे गौरव जाधव असणार, सगळे सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. मला अजूनही आठवतं की आम्ही ट्रॅक्टर अठ्ठावीस तारखेला घेऊन जायचं ठरलं होतं आणि माझ्या डोक्यात कल्पना आली, म्हटलं साला अठ्ठावीसला गेलो तर आपण एकोणतीसला पोहोचू. एक दिवस जरी चुकला असता तर आंदोलन चुकलं असतं, लक्षात घ्या. म्हणजे आपली एखादा निर्णय थोडा चुकला, निर्णय चुकला असता तर आंदोलनच चुकलं असतं, आंदोलनच झालं नसतं. पण मग कल्पना आली चलता चलता गाडीत का नाही आपण सत्तावीसले ट्रॅक्टर घेऊन निघालो पाहिजे. सत्तावीसले निघालो तर ट्रॅक्टर घेऊन निघाल्यावर अठ्ठावीसची तयारी आणि तो माहोल सत्तावीसलेच तयार होईल. ते कदाचित जर अठ्ठावीसले काढलं असतं तर आपण एकोणतीसले पोचलो असतो आणि एकोणतीसच्या पावसानं आपलं आंदोलन थांबवलं असतं. ते निसर्ग कधी कधी सोबत ताकदीनं उभा राहतं, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि मग थोडे असं थोड्या अशा बऱ्याच गोष्टी आहे, आंदोलनातला निर्णय असेल, काही असेल, जसं आपण म्हणतो ना गाडी रस्त्यानं जात असतो आपण आणि एखाद्या वेळेस आपण न पाकता एखादी गाडी टर्न घेतो आणि ॲक्सिडेंट होते. आता ती काही न कळत ते झालेली गोष्ट असते आणि म्हणून त्याला आपण अपघात म्हणतोय. अशा गोष्टी बऱ्याच आयुष्यात मोठमोठ्या नेत्यांच्या घडलेल्या आहे. आपली एक चूक आपण पाहतो, एक चांगला निर्णय घेतला आणि सत्तावीसले ट्रॅक्टर जर काढले नसते, आम्ही तर ट्रॅक्टर निघणारच नव्हते. तर चांदूर बाजार, अचलपूर, अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, ट्रॅक्टरात बसायला कोण तयार हो यावेळेस, पैसे देऊन बसत नाही. म्हणजे पहिला शालूट जर द्यायचं असेल ना तर त्या ट्रॅक्टरवाल्यांना शालूट दिला पाहिजे त्यांना खऱ्या अर्थानं, कारण त्या ट्रॅक्टरनं आंदोलन ज्या ताकदीनं मोठं केलं आणि पैसे घेऊन मला वाटते त्यांनी स्वतः वर्गणी करून सगळं चटणी भाकर सोबत घेऊन त्या आंदोलनात सहभागी झाले. आमचा प्रदीप बण असेल, आमजारे असेल, तिकडे भो भोरे, आमचा जाधव, ह्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यांचं नाव घेतलं पाहिजे. बल्लूजी जोंजाळ असेल, संजय देशमुख, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आणि ट्रॅक्टर आंदोलनाच्या सुरुवातीनंतर का लक्षात घ्या, हे सांगतो का का थोडा निर्णय चुकला असता तर आपण तिथं थांबलो असतोय. आणि मी उपोषणाला बसलो, अन्नत्याग आंदोलन सुटलं, त्याच्या अर्ध्या तासानं मला मंडप पडला, धोधो पावसाची सुरुवात झाली. म्हणजे पाऊस आमच्या नशिबी असा लागला. संभाजीनगरले दीड दोन लाख लोक आपण जमा केले आणि पाऊस दिवसभर चालू होता.
कुठं आंदोलन गायब झालं पताच लागलं नाही. पण हे त्या तिथं जे उपस्थित होते त्यांना म्हणते ना, जे जळतंय त्याला ते कळतं. आता नसणाऱ्या लोकांना काय वस्तुस्थिती. एक जण कोणतरी टी व्हीवर बोलत होता, अरे काय होतंय, भिजाचं होतंय, लढाचं होतंय. म्हणजे हे इथं घरूनच शावरमध्ये आंघोळ करून आलंय आणि आपल्याला सांगतंय भिजाचं होतं. असे काही लोक असतात. आणि मग इतक्या धोधो पाऊस होता का एकोणतीसला जर आपण पाहिलं, चार गोष्टी आपल्यासाठी फार वाईट ठरल्या. पहिली गोष्ट कोर्टा आडवं आलं, दुसरी गोष्ट आम्ही पाहतोय पावसानं मोठ्या मोठ्या प्रकारचं संकट आंदोलनावर आणून ठेवलं, तिसरी गोष्ट गाड्याच्या ज्या भाड्याच्या ज्या गाड्या आणल्या होत्या, मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव असेल, पक्षाचे कार्यकर्ते असेल, हे संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे उपस्थित होते. मला वाटते पुण्याहून किती होत्या ढवळेताई, पाच गाड्या तिकडे. हां, हे ट्रॅव्हल्स हे सगळे यांचे भाडे दोन दिवसानंतर वापस. आणि दुसरी कुवत आपण बोला, आपण फार सिस्टमॅटिक घेतलं होतं का पहिले दूरचे लोक पहिले येईल आणि जवळचे लोक नंतर येईल, असं व्यवस्थित त्याचं नियोजन केलं होतं. आणि नेमकं काय झालं का यांचं गाडीचं भाडं आपण पाहतोय का दिवस संपत आले आणि यांना परता मार्ग जायचा होता. पण त्याच्या ह्याच्यात ते दुसरी कुमत याची होती, ते पोलिसांनी अडवली. पोलिसांनी काय केलं का आपला जाम सत्तर सत्तर किलोमीटरवर लागला आणि सत्तर किलोमीटर जेव्हा गाड्या थांबल्या तेव्हा विषयच थांबला ना सगळा. म्हणजे साधारण जवळचा माणूस त्या आंदोलनास्थळी येणं फार कठीण झालं आणि नेमकं पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यावर नाकाबंदी करून टाकली. त्याच्यामुळं येणारा जो वर्ग आहे तो तिथंच थांबला. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण हुशारीनं गनिमी कावा केला, आपण म्हणत होतोय का आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर चाललोय आणि सगळी पोलीस यंत्रणा मुख्यमंत्र्याच्या घरावर होती. आम्ही आठ दिवस चार वेळेस त्या आम्ही त्या स्थळी गेलो, पाहिलं जा महादेवराव का कुठं बसलो म्हणजे जाम चांगला होईल, त्याची सगळी रचना आम्ही पहिले केली होती, कारण छत्रपती आपल्या डोक्यात होते आणि म्हणून ते सगळं पाहून आम्ही त्यांना सांगितलं पाच सहा हजार लोक येईल, आम्ही मुख्यमंत्री आले तरी ठीक आहे, नाही तर बावनकुळे आले तर आम्ही आंदोलन सोडून देऊ. पोलीस रिलॅक्स होती बिलकुल, इतना साधा आंदोलन आहे, काय को टेन्शन ले रहे. आता त्यांना माहीतच नाही अंदरचा गेम काय चालू आहे. आणि मग अशा सगळ्या ह्याच्यात तुम्ही लक्षात घ्या का ते स्थळ आपण इतकं टॉपचं निवडलं होतं का सगळं जाम झालं होतं. म्हणजे हैदराबाद रस्ता जाम झालाय, तुम्ही टमाटेचं तर पाणीच पडले सगळे, म्हणजे त्या ट्रकात चार पाच ट्रकात तर फक्त फक्त खालून झरे लागले होते टमाट्याचे, म्हणजे एवढा सगळे परिणाम तिथं दिसत होते.
आम्ही अहिल्यानगरमधून आलो समृद्धी महामार्गाने वीस किलोमीटर पर्यंत दोन दिवस तिथंच मुक्काम करावा.
आता हे आता हे तसेच थांबले, म्हणजे हे हे तो.